लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सगळी लोक मागे लागलेली की बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे, बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर झालं पाहिजे, बाळासाहेबांनी मविआ बरोबर जायला पाहिजे. अरे पण हा 42 लाख मतदान घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे आणि हे काँग्रेसवाले आपल्याला किती सीट देत होते? 3, 4, आणि ते पण कुठल्या? फक्त एससीच्या रिझर्व, फक्त एसटीच्या रिझर्व. 2019 मध्ये युती नाही केली, काँग्रेसला पाडलं. 2024 मध्ये युती नाही केली, काँग्रेसला बरोबर जागा दाखवली. आणि आता काँग्रेसला बरोबर जागेवरती आणून समान वाटप सन्मानाने नांदेडमध्ये 50-50 ची युती, 50-50% 50-50 ची युती करायला भाग पडणारा हा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी. आम्ही नेहमी म्हणत आलोय की हा स्वाभिमानीवाल्यांचा पक्ष आहे, हा स्वाभिमान न विकणाऱ्यांचा पक्ष आहे आणि हा स्वतःची हिंमत ठेवून चालणारा पक्ष आहे. म्हणून 2 सीटा, 4 सीटा, 5 सीटासाठी आम्ही लाचारी करत नाही. जेव्हा युती करतो तेव्हा डायरेक्ट 50% सीटा घेतो. आणि दुसऱ्या मी आपल्याला हेही सांगू इच्छितो की नांदेडमध्ये ज्या धर्तीवरती युती झाली त्याच धर्तीवरती इतर ठिकाणी सुद्धा युती होणार आहे आणि त्या युतीची घोषणा लवकरच आपल्यापर्यंत येईल. पण मी परत एकदा एकच गोष्ट म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांच्या, तुमच्या हक्काच्या कार्यकर्त्यांनी सत्तेमध्ये जाण्याच्या निवडणूक आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांची सत्ता कुठेही कॉम्प्रोमाइज करणार नाहीत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि इतर ठिकाणीही जर युती झाली तर ती सन्मानपूर्वक स्वाभिमानाने 50-50 चीच युती होईल, आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.